नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये 2 मीटर कपड्यामध्ये पटियाला पॅन्ट कशी शिवायची ते दाखवणार आहे आणि डेली यूजसाठी तुम्ही कम्फर्टेबल अशी पॅन्ट कशी शिवू शकता ते सुद्धा या व्हिडिओमध्ये बघू शकता. म्हणजे फक्त 2 मीटर कपडा घेतलेला आहे, जास्त नाही. त्याच्यामध्येच तुम्ही एक्स्ट्रा प्लेट घेऊन पॅन्ट बनवू शकता. त्यासाठी इथं मी 2 मीटर कपडा अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. 4 फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे आणि पूर्ण पॅन्टला तुम्हाला उंची किती पाहिजे ते अगोदर मेजरमेंट करून घ्यायचं. म्हणजे मला इथं पूर्ण पॅन्टला जी उंची पाहिजे होती 40 इंच, ती 40 इंच पूर्ण उंची. आणि जो पॅन्टचा वरचा भाग असतो त्याला बेल्ट, जो बेल्ट आहे तो मी 8 इंचचा साईडला करून घेतला कपडा, बघू शकता इथं. आणि जो कपडा घडी करून ठेवला आहे तो 4 फोल्डमध्ये आहे. जी बंद बाजू आहे ती मी माझ्या साईडला ठेवली आहे. इथं मी 8 इंचचा कपडा साईडला करून ठेवणार आहे, कारण पॅन्टचा जो बेल्टचा भाग असतो त्याच्यासाठी. आता इथं तुम्हाला बेल्ट किती लागणार आहे त्याप्रमाणे तुम्ही कपडा कट करून घ्यायचा. आता इथे मी 8 इंच घेतलेला आहे. 8, 9, 7 अशा पद्धतीने तुम्ही कपड्याची उंची घेऊ शकता. आणि रुंदी म्हणायचं असेल तर मला इथं 44 इंच घेतला आहे. म्हणजे डबल फोल्डमध्ये 22 इंच, डबल फोल्डमध्ये कपडा 22 इंच, 8 इंच उंचीला. कमरेचा भाग आपण साईडला ठेवला, म्हणजे बेल्ट लागणार आहे तो. आता जर प्लेट्स घालण्यासाठी भाग कशा पद्धतीने तयार करून घ्यायचा बघा. सर्वात आधी पॅन्टचा बॉटमचा भाग, बॉटम इथं मी 8 इंच घेतलेला आहे. बंद बाजू असते त्या साईडला बॉटम तयार करून घ्यायचं. आणि हा किती आहे कपडा बघायचा. आता माझा हा पूर्ण जो कपडा आहे तो 30 इंच होता, त्याचा मी सेंटर भाग घेतला 15 इंच आणि बॉटमच्या भागाला हा असा मार्क करून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा तो भाग. म्हणजे जो एक्स्ट्रा आपण इकडं कपडा असतो तो सुद्धा प्लेट्समध्ये ॲड करायला पाहिजे. कशा पद्धतीने करायचं बघा. बेल्टसाठी अगोदर कपडा कट केला साईडला. आता हा कपडा तुमचा किती आहे त्याचा सेंटर भाग घ्यायचा आणि सेंटरमधून बॉटमचा भाग जॉईन करून घ्यायचा. हा भाग कट केल्यानंतर कसा जोडायचा बघा. आता हा कट केलेला भाग वेस्ट करायचा नाही, तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे मी. तर इथं जॉईन करून घ्यायचा, व्यवस्थित उंचीला व्यवस्थित येतो, कारण हा भाग आपण सेंटरमधून कट करून घेतला होता त्यामुळे तो भाग सुद्धा व्यवस्थित येतो. आता यानंतर हा भाग जॉईन केल्यानंतर आसन घ्यायचं, तुम्हाला किती पाहिजे आसन. आता इथं मी जो आसनचा भाग आहे तो 8 इंच घेत आहे.
आणि तो भाग कट करून घ्यायचा. आणि जे आपण भाग कट करून घेतले आहेत ते जॉईंटसुद्धा करून घ्यायचे. अगोदर आसन कट करून घेते. तर या पद्धतीने पॅन्टची जी पूर्ण कटिंग आहे ती झालेली आहे. म्हणजे एक्स्ट्रा जो कपडा खालच्या साईडला उरतो तो सुद्धा तुम्ही प्लेट्समध्ये ॲड करू शकता. आणि हा भाग आहे हा कमरेचा भाग म्हणजे बेल्टचा भाग, याच्यामधून याला नाडा लागतो तो सुद्धा मी त्यामधूनच कट करून घेणार आहे कपडा. तर अशा पद्धतीने पूर्ण जे पॅन्टची कटिंग आहे ती झालेली आहे. आता स्टिचिंग बघूया कशा पद्धतीने करायचं. आता हे भाग कट केलेले आहेत ते जोडून घ्यायचे अगोदर. इथं बघू शकता मी दोन्ही साईडला दोन भाग जोडून घेतलेले आहेत, म्हणजे एका भागाला दोन्ही साईडला दोन भाग जोडायचे आणि दुसऱ्या भागाला सुद्धा सेम. दोन्ही भाग जोडून घेतल्यानंतर इथं बघू शकता एक्स्ट्रा भाग तयार झालेला आहे. त्यानंतर हा भाग जोडून घ्यायचा, म्हणजे आपण एक्स्ट्रा कपडा कट केल्यानंतर परत असा सेंटरमध्ये दोन्ही भाग एकत्र जोडून घ्यायचे आणि प्लेट्स घालून घ्यायच्या. आता या प्लेट्स घालते वेळी अगोदर बेल्ट तयार करून घ्यायचा. तुम्हाला बेल्ट किती लागणार आहे, तर मला इथं बेल्ट 44 बाय 8 इंचाचा मी बेल्ट घेतलेला आहे आणि वरच्या साईडला मी फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये नॉट घालण्यासाठी मी अगोदरच फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. आणि त्याचा सेंटर भाग घ्यायचा आणि पॅन्टेच्या ज्या आपण शिवत आहे त्या खालच्या साईडला सेंटरमध्येच ठेवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला सेम भाग तयार झाले पाहिजे, एका साईडला झालं नाही पाहिजे त्यासाठी. आता इथे बघू शकता तुम्ही अशा प्लेट्स घालून घ्यायच्या. बेल्ट जो तयार झालेला आहे त्याचा सेंटर पॉईंट याच्या सेंटरमध्येच ठेवून घ्यायचा अशा पद्धतीने आणि पूर्ण सिलाई मारून घ्यायची. प्लेट्स ह्या व्यवस्थित आल्या पाहिजे. तुम्ही अगोदरच मेजरमेंट करून घ्यायचं किती भागामध्ये किती प्लेट्स घ्यायच्या. आता इथं बघू शकता मी पूर्ण प्लेट्स घालून घेतलेल्या आहेत आणि शिवायच्या वेळी सुद्धा बघू शकता प्लेट्स ह्या दोन्ही साईडला झाल्या पाहिजेत. म्हणजे एकाच साईडला जर शिलाई मारत गेला असेल तर तुम्ही घातल्यानंतर प्लेट्स व्यवस्थित दिसत नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा पद्धतीने घेतलेला आहे. प्लेट्स घातल्यानंतर हा भाग जॉईन करून घ्यायचा. नॉट घालण्यासाठी अगोदरच तयार करून घेतलेला आहे कमरेच्या भागाकडं. हा भाग जॉईन करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आसनचा भाग आणि खालच्या साईडला फोल्ड करून तुम्ही सिलाई मारून घ्यायची. बॉटम तयार करून घ्यायचा पॅन्टचा. बॉटम तयार करतेवेळी कॅनव्हासचा वापर करायचा किंवा तुमच्याकडं जाड कापड असेल त्याचासुद्धा करू शकता. आता इथं मी एकाच वेळी बॉटमसुद्धा तयार करते आणि आसनसुद्धा व्यवस्थित भाग जोडून दाखवते तुम्हाला. हा फोल्ड करायचा. डेली वेअरसाठी कम्फर्टेबल अशी पॅन्ट होते आणि सेंटरमधला भाग आहे तो सेंटरमध्येच यायचा आणि साईडनं पूर्ण डबल शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने 2 मीटरमध्ये अजिबात कपडा वेस्ट न करता व्यवस्थित ही पॅन्ट तयार होते आणि प्लेट्स वगैरे एक्स्ट्रा होतात, व्यवस्थित कम्फर्टेबलसुद्धा आहेत. आता इथं बघू शकता तुम्ही 2 मीटर कपड्यामध्ये अशा पद्धतीची पॅन्ट तयार झालेली आहे आणि ही पॅन्ट घातल्यानंतर सुद्धा व्यवस्थित दिसते, कारण प्लेट्स खूप छान ह्याच्या तयार झालेल्या आहेत आणि बॉटमसुद्धा मोठा आहे त्यामुळे आणि मोठ्या साईजची मेन पॅन्ट आहे. 2 मीटरमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे पॅन्ट तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास मैत्रिणींनो नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.